नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत स्वामी चैतन्यानंद सरस्वती आणि त्यांच्या विरोधातील गंभीर आरोपांची माहिती. स्वामी चैतन्यानंद सरस्वतींवर विद्यार्थिनींवर होणाऱ्या छळाचे अनेक गंभीर आरोप समोर आले आहेत. FIRमध्ये म्हटले आहे की त्यांनी काही विद्यार्थिनींना त्यांच्या इच्छेविरुद्ध आपले नाव बदलायला लावले. आर्थिकदृष्ट्या कमजोर वर्गातील विद्यार्थिनींना स्वामींच्या खाजगी क्वार्टरमध्ये रात्री उशिरा भेट देण्यास भाग पाडले जात होते, तर काहींना विदेश प्रवासासाठीही दबाव टाकला गेला. स्वामींचा दबाव इतका होता की विद्यार्थिनींना धमक्या दिल्या जात होत्या. जर त्यांनी त्यांच्या मागण्यांचे पालन केले नाही तर परीक्षेत फेल होण्याची धमकी दिली जात होती. काहींना अनावश्यक वैयक्तिक भेटीसाठीही दबाव टाकला गेला. हॉस्टेल आणि कॉलेजमध्ये सुरक्षा नावाखाली गुप्त CCTV कॅमेरे बसवले गेले, ज्याद्वारे स्वामींनी विद्यार्थिनींवर लक्ष ठेवले आणि छळाचा पुरावा लपवण्याचा प्रयत्न केला. या कॅमेऱ्यामुळे त्यांना कोणतीही हालचाल किंवा तक्रार दिसली की लगेच नाकारता येत होती. FIRमध्ये असेही म्हटले आहे की सहयोगी डीन श्वेता आणि काही अन्य महिला स्टाफ सदस्यांनी विद्यार्थिनींवर दबाव टाकला, स्वामींच्या यौन आग्रहांचे पालन करण्यास भाग पाडले आणि त्यांच्या तक्रारी दुर्लक्षित केल्या. विरोध करणाऱ्या विद्यार्थिनींना निलंबन किंवा निष्कासनाची धमकी दिली गेली, तर पालकांनाही हस्तक्षेप करण्यापासून रोखले गेले. स्वामी चैतन्यानंद सरस्वती हे स्वतःला गॉडमॅन, लेखक आणि प्रोफेसर म्हणून सादर करतात. त्यांनी 28 पुस्तके लिहिली आहेत आणि वेदांत, उपनिषद, भगवद्गीतेचा अभ्यासक असल्याचे सांगितले जाते. पण 2009 आणि 2016मध्येही त्यांच्यावर फसवणूक, छळ आणि जुलमी प्रकरणे नोंदलेली आहेत. सध्या पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे आणि वोल्वो कारवर फर्जी डिप्लोमॅटिक नंबर प्लेट सापडली आहे. स्वामी फरार आहेत आणि पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मित्रांनो, अशा प्रकरणांमधून विद्यार्थिनींच्या सुरक्षेची आणि संस्थांमधील पारदर्शकतेची गंभीर गरज दिसून येते. आजचा भाग इतकाच. पुढच्या वेळी आणखी अपडेटसह भेटूया अमोघ चॅनलवर.